नमस्कार, आपण बघत Apla Maharashtra YouTube channel. डॉ.अंजुम खादरी यांच्या नियोजनात उदगीर शहरातल्या जमहुर हाई स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय दिनांक 31 मे 2024 रोजी डॉक्टर अताउल्ला खान यांचा आरोग्य शिबिरात प्रचंड मोठ्या लाभार्थी यांनी सहभागी झाले होते. लातूर जिल्ह्यातील तसेच जवळपासच्या जिल्ह्यातील जसे उस्मानाबाद, बीड, परभणी, नांदेड इत्यादी लाभार्थी सदरील शिबिरांचा लाभ घेतला. आणि आपण बघत आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनल. मी आहे मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बात है माँ, आपका हो गया ना?